मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये वर्षभर टिकणारे आणि वर्षभर नाही दोन वर्ष चालतात अशा कुरड्या बनवणार आहोत. आणि याच्या आधी आपण बघितलेले उपवासाचे वाळवण्याचे पदार्थ बघितलेले आहे. आता आपण वेगळे पदार्थ बनवत आहोत, म्हणजे आता गव्हाच्या कुरड्या बनवणार आहोत. चला तर मग गव्हाच्या कुरड्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. गव्हाच्या कुरड्या बनवण्यासाठी आपण इथे एक, एक किलो गहू घेतलेले, साफ धुवून घेतलेले, पाण्यात घालून घेतले होते मी. आणि इकडे दिवसभर मी उन्हात ठेवलं होतं पाणी गरम करायला, म्हणजे नॉर्मल कोमट झालेलं आहे, त्या पाण्यात आपण घालून घेणार आहोत गहू. आणि आपल्याला गहू जे घालायचे असते ते गरम पाणी म्हणजे कोमट पाण्यातच घालायचे असते, जास्त थंड पाण्यात नसते घालायचे. काय होतं, थंड पाण्यात गहू घातल्यानंतर ते दाढ असतात, म्हणजे चीक निघायला तकलीफ होते. त्यासाठी कोमट पाणी असं आपली हात किंवा बोट बुडेल इतपत पाणी आपल्याला कोमट पाहिजे. आता मी सर्व गहू घालून घेत आहे. सर्व गहू आपण पाण्यात घालून घेतलेले आहे. आता तीन दिवस आपल्याला भिजत घालून घ्यायचे आणि रोजचं आपल्याला पाणी चेंज करायचं आहे, तेही मी दाखवणार आहे. तीन दिवस झालेले आहे, आपला गहू छान भिजलेला आहे. तीन दिवस आणि तीन रात्र बघत असेल पटकन असं फुटतो आणि चिकी बाहेर निघतोय, म्हणजे आपला गहू छान भिजलेला आहे. पाणी चेंज केल्यामुळे काय होतं, फेस वगैरे येत नाही व्यवस्थित आणि मस्त असं सफेद पाणी दिसतं अगदी. आता मी पूर्ण पाणी काढून घेणार आहे, गहू काढून घेणार आहे एका चाळणीमध्ये. मी सर्व गहू असं उपसून घेतलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. या पद्धतीने चाळणीत ठेवून घेतलेले आहे, म्हणजे पूर्ण पाणी निथळतं. आणि आता मिक्सरमध्ये घालून थोडं थोडं मी वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये आपल्याला एकसारखं फिरवायचं नाही, चालू बंद चालू बंद या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घालते आणि चालू बंद चालू बंद करून आपण बारीक करून घेणार आहोत. या पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे, बघत असाल मस्त सर्व गहू फुटलेले आहे. आता मी पाण्यात घालून घेणार आहे. एका टोपामध्ये पाणी घेतलेले आहे आणि जर पाणी घ्यायच्या आधी पूर्ण ते टोपाला तेल लावलं ना तर चिकटपणा जो असतो तो चिकटपणा असा टोपाला वगैरे लागत नाही. मिक्सरच्या भांड्याला सुद्धा लावून घ्यायचं तेल. सर्व गहू आपण वाटून घेतलेले या पद्धतीने. आता या पद्धतीने असं चुरून चुरून आपल्याला पिळून घ्यायचे आहे. छान त्यातलं चिक काढून घ्यायचं आहे पाण्यामध्ये या पद्धतीने. आणि मग आपल्याला सर्व या पद्धतीने असे पिळून घ्यायचे आहे. आणि भिजत घालताना सुद्धा आपण स्टीलच्या भांड्यामध्येच भिजत घालायचे, म्हणजे जी तांब वगैरे असते ती जर्मलच्या भांड्याला लागते, म्हणून स्टीलच्या भांड्यातच भिजत घालायचे. आणि चिक सुद्धा काढून ठेवल्यानंतर आपण स्टीलच्याच भांड्यात काढून ठेवणार आहोत. या पद्धतीने मी पूर्ण चिक काढून घेतलेला आहे. दोन पाण्याने धुवून घेतलेले गहू आणि इकडे चोथा उरलेला जो चोथा आहे तो मी साईडला काढून ठेवलेला आहे. आता गाळून घेणार आहे मी.
गाळून घेण्यासाठी मी इथे स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर मस्त कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे आणि आपण याला तेल वगैरे काहीच लावायचं नाही. तेल लावलं तर तेलकट असा कुरडयांचा वास येतो, त्यासाठी आपल्याला ह्या भांड्याला तेल नाही लावायचं. कॉटनचा कपडा छान बांधून घेतलेला आहे आणि चाळण घ्यायची. प्रथम चाळणीतून आपण गाळून घेणार आहोत, नंतर कपड्यातून छान गळतं. मग या पद्धतीने गाळून घेत आहे मी. या पद्धतीने सर्व चीक आपण काढून घेतलेला आहे, गाळून घेतलेला आहे छान. आता थंड ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे, झाकण मस्त असं लावून. बघत असाल पूर्ण रात्रभर आपण थंड हवेखाली ठेवलं होतं. आता मस्त असं निवळलेलं आहे आपला चीक, म्हणजे पूर्ण खाली बसला असेल आणि हे वरती दिसतंय हे पाणी आपल्याला पूर्ण काढून टाकायचं आहे. या पद्धतीने अलगदपणे वरचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि जेव्हा थोडं थोडं चीक जायला लागला की आपल्याला थांबवायचं आहे. बघत असाल पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने चीक राहिलेला आहे. पुन्हा एकदा चीक मी गाळून घेत आहे, म्हणजे काही असेल तर निघून जाईल. एक किलो गव्हाला आपल्याला एवढा चीक पडलेला आहे, म्हणजे अर्धा किलोला जास्त असेल आणि एक किलोला थोडासा कमी असेल, एवढाच आपल्याला एक फुल डबा भरून चीक भेटलेला आहे. जसे गहू असेल तसं चीक पडणार, जुने गहू असेल तर जास्त चीक पडतो. जुने गहू होते, मस्त असा चीक पडलेला आहे. आता आपण आदन ठेवून घेऊया. आदन ठेवून घेतलं होतं आपण, जेवढं चीक आहे त्याचे डबल पाणी ठेवलं होतं. आता आपण अर्ध पाणी काढून घेणार आहोत, म्हणजे दोन डब्बे आपण पाणी ठेवलं होतं, एक डबा मी पाणी काढून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेते, एक चमचा मीठ घातलेला आहे आणि थोडंसं जिरं, आवडत असेल तर घालू शकता. मीठ आणि जिरं टाकल्याच्या नंतर उकळी आलेली आहे. आता आपण चीक घालून घेणार आहोत. चीक कुरड्या वगैरे करताना मदतीला कोणाला तरी संग घ्यावा, म्हणजे काय होतं पकडायला वगैरे जमतं. दहा पंधरा मिनिटं झालेले आहे, आपलं चीक असं होत आलेलं आहे आणि आपल्याला पूर्ण दीड पट आपल्याला पाणी लागलेलं आहे, म्हणजे जेवढं चीक होता त्याचं दीड पट पाणी आपण घातलेलं आहे. आता झाकण ठेवून मी पंधरा ते दहा मिनिटं झाकण ठेवते. दहा मिनिटं झाकण ठेवल्यानंतर आपला चीक बघत असाल मस्त असं झालेला आहे. आणि चीक झाला कस काय तर थोडंसं हात थंड पाण्यात बुडवून या पद्धतीने करायचं, म्हणजे चिटकत नाही आपल्या हाताला चीक, आपला चीक झालेला आहे. आणि दुसरं म्हणजे या पद्धतीने चाटू जो असतो तो या पद्धतीने ठेवायचा, म्हणजे बघत असेल अशा मस्त अशी लांबलोक तारी येते, म्हणजे आपला चीक झालेला आहे, दिसत असेल. मी प्लास्टिकचा कागद अथरून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला सोऱ्या पाहिजे कुरड्या करायला, म्हणजे चटकाने व्यवस्थित अल्लद असं दोन्ही साईडला धरता येतं. चीक भरून घेते.
कुरड्या मी गाळून घेत आहे या पद्धतीने. पूर्ण एक येडा झाल्याच्या नंतर मध्ये तोडायचा आहे. मस्त असा चीक झालेला आहे, बघत असाल. साईडनी पूर्ण दोन येडे घेऊन मध्ये तोडायचं आहे आपल्याला. कुरडई छान होत आहे. याप्रमाणे आपण सर्व कुरडया करून घेणार आहोत. बघत असाल मस्त अशा आपल्या मोठ्या आकाराच्या तीस कुरड्या झालेल्या आहे. सर्व कुरड्या मी करून घेतलेल्या आहे. आता पूर्ण आपल्याला दोन दिवसाचं ऊन लागणार आहे. बघत असाल खूप छान असं दिसत आहे. बघत असाल आपल्या गव्हाच्या कुरड्या मस्त दोन दिवस असं कडकडीत उन्हात वाळून घेतलेले आहे आणि खूप छान अशा वाळलेल्या आहे. बघत असाल खूप सुंदर असं दिसत आहे. आता तळून दाखवते. इथे मी तेल तापायला ठेवून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं का आपण मस्त अशी होते. बघत असाल मस्त अशी फुगलेली आहे, दुप्पट तिप्पट अशी फुगलेली आहे आणि अगदी सफेद अशी झालेली आहे. फुसकी सुद्धा तेवढीच झालेली आहे. बघत असाल तळलेली कुडे आणि आपली वाळलेली कुडे किती फरक आहे. म्हणजे सफेद दोन्ही पण आहे, खूप छान असे व्हाईट कलर झालेला आहे, पण तळून बघा अगदी दुप्पट तिप्पट अशी फुगलेली आहे आणि खूप छान अशी फुसकी सुद्धा झालेली आहे. बघू शकता पूर्ण नाही फोडली, मस्त अशी फुसकी झालेली आहे. आपली recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा आणि recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.